जमलेल्या सर्व कळवा नाका आणि परिसरातील माझ्या बंधू भगिनींनो, आपण डीपी प्लॅनसाठी सगळे एकत्र जमलेलो आहोत. डीपी प्लॅन आपल्यावरती अन्याय करणारा आहे हे आपण पुराव्यानिशी सिद्ध करून दिलेलं आहे. पण ते सामुदायिक आम्ही जबाबदारी घेतो आणि आम्ही सामुदायिकरित्या लढायला तयार हे आपल्याला शासनाला दाखवायचं होतं, म्हणून आपण एकत्र जमलेलो आहोत. आपण कुठल्याही परिस्थितीत डीपी प्लॅनला मान्यता देणार नाही. या सगळ्या बिल्डिंगी जाणार असतील तर लोकांनी राहायचं कुठे हा प्रश्न उपस्थित राहील. आणि त्याच्यामुळे डीपी प्लॅन म्हणजे शहराचा विकास करत असताना नागरिकांचं आयुष्य भकास करू नका, एवढंच आवाहन आम्ही शासनाला करतोय. आम्ही एक रस्ता सुचवलाय की तो हा ब्रिज जो इथे उतरतो तोच ब्रिज त्या साईडला उतरून तसा खारीगावच्या मागणं काढून बाहेरच्या बाहेर घेऊन जा, म्हणजे इथे तुम्हाला ट्रॅफिकच लागणार नाही. आपल्या आतमधलेही रस्ते थोडेसे मोठे होऊ शकतात. तेव्हा एकच रस्ता 45 मीटरचा करत असताना जवळजवळ किती बिल्डिंग जातात, 350-400 बिल्डिंग उद्ध्वस्त करून कधी शहराचा विकास होत नाही. असा विकास आम्हाला नको. आम्ही सगळे पक्ष नागरिक ह्या प्लॅनला, हा प्लॅन त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही ऑलरेडी ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. मी मागच्या अधिवेशनातच हा मुद्दा मांडला होता आणि मला मुख्यमंत्र्यांनी सभेत आश्वासन दिलेलं की मी याची चौकशी करतो आणि चौकशी करून पुढच्या अधिवेशनात उत्तर देतो. या अधिवेशनात मुख्यमंत्री उत्तर देतील.
बोलताय ऐका ना, बाईट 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 इकडे ना, इकडे ना, या साईडला, माझ्या राईट साईडला ना, माझ्या राईट साईडला, माझ्या राईट साईडला.
मंदिरावर
त्यांना बाईट.
डीपी रोड कोणी बनवलेत मला माहित नाही. म्हणजे डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो. ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे. म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर हे किती जुनं असेल मला माहित नाही. मैदानातनं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड. लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती काय अशी रस्त्यावर फेकण्यासाठी? त्यांनी राहायचं कुठे उत्सव याचं उत्तर द्या.
हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही. या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करू.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. रक्षा खडसे यांच्या मुलीचा विनयभंग झालेला आहे. काय सांगाल या संदर्भात? सरकार कुठेतरी कमी पडतंय का अशा प्रकारच्या घटना?
सरकारच कमी पडतं. रक्षा खडसे या केंद्रीय मंत्री आहेत. केंद्रीय मंत्र्याच्या पोरीवरती जर असा हे होणार असेल तर बाकीच्या पोरींबद्दल काय बोलणार तुम्ही?
उद्या करुणा मुंडे उपोषणाला बसणार आहेत. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी काय सांगाल?
नाही, आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मला काय बोलायचं नाहीये. फक्त डोमेस्टिक व्हायलन्स या विषयावरती मात्र गंभीर आहे.
साहेब, हा डीपी प्लॅन फक्त बिल्डर लोकांसाठी केलाय का?
साहेब, उद्या अधिवेशन सुरू होतं, अधिवेशनात हा मुद्दा कसा उपस्थित करणार आहे मुख्यमंत्र्यांनी?
माझा ऑलरेडी मागच्या अधिवेशनात मी हा मुद्दा उपस्थित केलेला होता, तोपर्यंत सामान्य नागरिकापर्यंत हा मुद्दा पोचलेला नव्हता. मला मुख्यमंत्र्यांनी on the floor of the house आश्वासन दिलंय की याची संपूर्ण चौकशी करून आपल्याला पुढच्या अधिवेशनात उत्तर देतो.
साहेब, हा डीपी प्लॅन फक्त बिल्डरसाठी केलाय का असं वाटतं का?
हो, बिल्डर कुठलाही डीपी प्लॅन येतो ना तेव्हा लक्षात ठेवा, याच्या मागे 10-5 सुपीक बिल्डर्सची डोकी असतात.
प्रथमेश,
साहेब बाहेर या ना, साहेब, साहेब बाहेर या ना. एक मिनिट थांब. थोडा आत करो, थोडा आत करो. संजय दा 3 लाख ये ना, ये जरा पकड जरा. बस बस बस. एक गणेश थोडा राईट घे, गणेश थोडा राईट घे. चल रोल रोल.
सर, गेल्या अनेक दिवसापासून कळवेकरांसोबत तुम्ही लढाई करताय प्रारूप आराखड्यासंदर्भात. कुठेतरी या लोकांची घरं जाणार आहेत, काय बोलणं झालं?
मराठी माणूस राब राब राबतो, घामाचा पैसा जमा करतो आणि घर बनवतो. आणि हे म्हणतात आम्ही एवढा मोठा रस्ता बनवतो, त्या रस्त्यावरती राहायला माणसं तर पाहिजेत ना. हे थोडेफार एरिया राहिलेत मराठी माणसाचे, आता ते पण उद्ध्वस्त करतात काय? या कोऑपरेटिव्ह सोसायटीला ज्या प्राप्त आहे, लँड पास आहे, अशा कोऑपरेटिव्ह सोसायटीजवरनं रस्ते काढले. या रस्त्याच्या सगळ्यात डेव्हलपमेंट बंद होणार. काय त्यांच्या बिल्डिंग पडायची वाट बघायची.
कोणासाठी हा घाट घातला जातो? एकंदरीत पाहायला गेलं तर नागरिकांसाठी आणि लोकप्रतिनिधींना घेऊन हा प्लान समोर आला नव्हता, देखील घेतलं नव्हतं विचारात, त्यामुळे
कोणालाच विचारत घेत नाही, कोणालाच विचारत घेत नाही.
काही बदलतंय असं ब्रीद वाक्य आता जाणवतंय या मुख्यमंत्री.
हो मावशी, हो मावशी, तिकडनं पूर्ण जावा ना, बोलतात ना. तर लवकरच मुंडे आता राजीनामा देणार आहे. आता मुंडे यांनी आता राजीनामा घेतील असं काय वाटतं का?